नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. याच्यामध्ये लातूर असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, nagpur असेल, बीड असेल, नाशिक असेल, पुणे असेल, या सर्व ठिकाणचा महत्त्वाचा आजचा सोयाबीन बाजारभाव. याच्यामध्ये आजच्या मितीला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे धामणगाव रेल्वे म्हणजेच अमरावती सोयाबीन मार्केटमध्ये तो बाजारभाव आहे 4300 रुपये क्विंटल. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये लातूर असेल, वाशिम असेल, अकोला असेल. पहिली बाजारपेठ जी बघणार आहोत ती आहे देवणी सोयाबीन मार्केट. 71 क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. 3900 ते 4000 रुपये सरासरी दर या ठिकाणी आहे, 3972 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट जे आहे धाराशिव मार्केट. धाराशिव मार्केटला 3400 ते 2900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आजच्या मितीला मिळालेला आहे. सर्वात जास्त आवक या ठिकाणी आलेली आहे. 300 क्विंटल आवक ही या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळते. त्यानंतर नाशिकचा बाजारपेठ, नाशिक सोयाबीन मार्केटमध्ये 3500 ते 4000 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. आवक आलेली आहे 150 क्विंटल. नाशिक मार्केट कांदा असेल, सोयाबीन असेल किंवा इतर अन्य पिकांसाठी महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. त्यानंतर लातूर market, लातूर मार्केटमध्ये आजचा सोयाबीनचा बाजारभाव आहे 3800 ते 4100 रुपये प्रति क्विंटल. लातूर market सोयाबीनसाठी हे चांगलं मार्केट मानलं जातं. त्यानंतर आज महाराष्ट्रात सर्वात जास्त टॉपचा रेट जो आहे धामणगाव रेल्वे सोयाबीन मार्केट 4100 ते 4300 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनचा आजचा दर या ठिकाणी आहे. आवक जी आलेली आहे 130 प्रति क्विंटल, 130 क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. त्यानंतर उदगीर, महाराष्ट्रातील उदगीर या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळाला आहे 4000 रुपये सरासरी बाजारभाव या ठिकाणी मिळालेला आहे. उदगीर मार्केट तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, त्याचबरोबर सोयाबीन असेल, या सर्वांसाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध अशी मार्केट आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं मार्केट जे आहे औरत शहाजानी, इथे आज आवक 1000 क्विंटलच्या आसपास आलेली आहे. बाजारभाव 3900 ते 4000 रुपये सरासरी बाजारभाव औरदा शहाजानी या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतर लातूर, लातूरमध्ये बाजारभाव 3500 ते 4000 रुपयेपर्यंत स्थिर आहे. डागीजी मार्केट सोयाबीन आहे 3200 ते 3500 रुपये सरासरी दर आपल्याला लातूर या ठिकाणी आज पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचा अंदाज जर घेतला, माजलगाव 3300 ते 4100, आवक 1300 क्विंटल, पाचोरा 3900 रुपये, कारंजा 4140 रुपये, सेलू 4000 रुपयापर्यंत बाजारभाव, मालेगाव 4000 रुपये, राहता 4000 रुपये सरासरी बाजारभाव 3800 3900, तुळजापूर 4000 रुपये, धुळे 3900 ते 4000, सोलापूर 4000पर्यंत बाजारभाव. सर्वात जास्त आवक जी आहे कारंजा आणि माजलगाव या दोन ठिकाणी फक्त आवक आहे, बाकी सर्व ठिकाणी बाजारभाव आपल्याला स्थिर असल्याचं पाहायला मिळतात.
एकूण अपडेट जर बघितली 3900 ते 4000 रुपये. लातूर या ठिकाणी 4000 रुपये सर्वात टॉप, अहमदनगर 4000 रुपये, अमरावती 3900 रुपये, धामणगाव रेल्वे 4200 रुपये, लातूर 4200 रुपये, धाराशिव 4000 रुपये, कोपरगाव 4100, मूर्तिजापूर 4000 रुपये, अशा प्रकारे अंबेजोगाई 4000 रुपये, देऊळगाव राजा 3750 3800 रुपये, छत्रपती संभाजीनगर 3800 रुपये, परतूर 4000 रुपये, औरत शहाजानी 4000 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा लेटेस्ट बाजारभाव बघण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा. आज सरासरी 39-40 रुपये सरासरी बाजारभाव आहे. सर्वात जास्त बाजारभाव देवानी, सरासरी बाजारभाव 3900 रुपये देवानी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर सिल्लोडमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव 39-40 रुपये. सरकारने दिलेला हमीभाव हा 4892 रुपये आहे, परंतु मोठ्या प्रमाणात सोयाबीन ही कमी बाजारात विकली जात आहे. याचं कारण म्हणजे काय, जे काही सरकारचं आयात निर्यात धोरण आहे याचे जे काही परिणाम हा शेतकऱ्यांना बसतो आहे. सोयाबीनचे दर दिवसेंदिवस कमी होत चालले आहे. याकडे सरकारने लवकरात लवकर लक्ष देणं गरजेचं आहे, नाहीतर शेतकऱ्यांना सोयाबीन ही तोट्यामध्ये विकावे लागेल. 4000 4100 हा सरासरी बाजारभाव गेल्या 2 ते 3 महिन्यापासून आहे, परंतु हे बाजारभाव जर सुधारायचे असतील तर आयात निर्यात धोरण सुधारलं पाहिजे व जे काही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या घोषणा आहे अनुदानसुद्धा देण्याची गरज आहे. महाराष्ट्र सरकारने याच्यावरती लवकरात लवकर निर्णय घेऊन बाकीच्या राज्यांमध्ये 5000 5500पर्यंत सोयाबीन बाजारभाव आहे. फक्त महाराष्ट्रात असा राज्य आहे की तिथं 3.5-4पर्यंतच सोयाबीन बाजारभाव. याचं कारण का बघा की व्यापारी लाईनचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रात जे काही कर आहे ते कर जास्त आहे, मग करामध्ये थोडीशी सवलत देऊन सरकारने जे काही सोयाबीन आहे हिला 100, 200, 300, 400 रुपयापर्यंत अनुदान देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील लेटेस्ट सोयाबीन मार्केट, कांदा मार्केट, तूर मार्केट, लेटेस्ट बाजारभाव, बाजार फोरकास्टिंग, त्याचबरोबर मार्केट रेट अपडेटेड हे सर्व बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व बाजारातील अपट्रेंड किंवा डाऊन ट्रेंड याचा अंदाज तुम्हाला आम्ही देत असतो. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 8 ते 10 दिवस तरी स्थिर आहे. 1 तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावामध्ये बदल होऊ शकतो. तो बदल हा मार्च एंडचा असू शकतो किंवा आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव जे काही पडण्याचं मेन कारण आहे हे मार्केटमध्ये जे काय सोयाबीन प्रॉडक्ट्सला रिप्लेसमेंट प्रॉडक्ट्स मार्केटमध्ये अवेलेबल आहे, जसं की मेज असेल म्हणजे मका असेल किंवा इतर पदार्थापासून सोयाबीनच्या पदार्थांसारखे पदार्थ सध्या विकता येत आहे. त्यामुळे सोयाबीन मार्केटला बाहेर इंटरनॅशनलला थोडीशी आवक घटलेली आहे, परंतु त्याच्यामध्ये दुरुस्ती होईल आणि येत्या काही दिवसात चांगला बाजारभाव मिळणे अपेक्षित आहे. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी तुमच्यासाठी बघायला मिळतील. तुम्ही कोणत्या तालुक्यातून कोणत्या शहरातून व्हिडिओ बघत आहात हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्र.